तर हे बघा, हे तुम्हाला काय दिसतंय? कोथिंबीरच्या वडीसारखं दिसतंय की नाही? पण नाही हा, तुमचा अंदाज चुकलेला आहे, कारण ही आहे शेपूची वडी. आता शेपूचं नाव ऐकल्यावरती तोंड वाकडं करणारे लोक सुद्धा आहे ना अगदी आवडीने ही वडी खाणार आहेत. चला तर मग वडी कशी बनवायची ते सांगते. त्यासाठी इथे आपण शेपू घ्यायचा आहे, तो स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचा, थोडासा निथळत ठेवायचा, त्यातलं पाणी थोडं कमी झालं ना की मग त्याला बारीक असं कापून घ्यायचं. मग त्यामध्ये घालायचं 2 वाटी बेसन पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ. आता यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा ओवा आणि 2 चमचे तीळ. आता घालायचे या पदार्थाची शान म्हणजे झणझणीत ठेचा. हा लसूण मिरचीचा ठेचा आहे, आपल्या आपल्या अंदाजाने घाला. चवीनुसार मीठ घालायचंय. हा शेपू जर थोडासा ओलसर असेल तर त्याला आधी असं हे मिक्स करून घ्या छान, म्हणजे मग काही वेळेस काय होतं त्यात इतकं पाणी असतं ना की आपल्याला वरनं पाणी घालायची गरजच लागत नाही. पण मला इथे पाण्याची गरज लागणार आहे, म्हणून मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घेतले आणि ते मिक्सरचं भांडं विसळून तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी ऍड करत करत मस्त असं हे पीठ मळून घेऊया. हे पहा, पीठ मळून तयार आहे. आता एका चाळणीला असं थोडंसं तेल लावून घ्यायचंय, हातालाच थोडंसं तेल घ्यायचंय आणि ते सगळ्या चाळणीला व्यवस्थित लावायचंय. आणि आता आपण मळून घेतलेल्या पिठाचे हे असे रोल तयार करून घ्यायचे. मी सुद्धा इथे हे 2 रोल तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपण वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवलाय, खाली पाणी ठेवलंय. पाण्याला उकळी आली की मग ही चाळणी त्यावरती ठेवून द्यायची आणि त्यावरती झाकण ठेवायचे. 15 ते 20 मिनिटांसाठी छान अशी वडी ही वाफवून घ्यायची. आता 20 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे, पाहू शकताय मस्त अशी वडी छान उकडली गेली आहे. आता या वडीला खाली उतरवून घ्यायचंय आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. वडी थंड झाली, आता याला अशी छान गोल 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 कट करून घेऊया. आता हे आपण रोल उकडले होते, पण तुम्ही हेच जर त्या तेल लावलेल्या चाळणीला थापून घेतलं आणि उकडून घेतलं तर तुम्ही छान अशा चौकोनी वड्या सुद्धा तयार करू शकता. तेल मस्त तापलेलं आहे. आता इथे तुम्ही डीप फ्राय करा किंवा शॅलो फ्राय करा, कसंही केलं तरी ही वडी छानच लागते. मी इथे डीप फ्राय करते, त्यामुळे हे मोठ्या फ्लेमवरतीच मी ही वडी तळून घेते. आपण आधीच त्याला उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे मोठ्या फ्लेमवरती तळून घेतली तरी चालणार आहे. हे पहा, दोन्ही बाजूने अगदी छान अशी ही खरपूस तळली गेली आहे. आता या सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने नक्की ही shepuchi vadi तुम्ही तयार करा.
आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेपू नाही खाणारे सुद्धा ही वडी नक्की खातील आणि त्याचमुळे शेपू सुद्धा आपल्या पोटात जाईल.
म्हणजेच
शेपूची भाजी आपल्या पोटाच्या विकारांसाठी खूप चांगली आहे, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही शेपूची भाजी सर्वांनी खाल्ली पाहिजे. आणि जर कोणी खात नसेल तर त्यांना ही अशी वडी करून खायला घाला.